गाव देशिंग किती छान, मंगरायाच्या कृपेने गाव झाले या पावने. मंगरायाच्या कृपेने गाव झाले या पावने. देव माझा मंगराया कसा आला इथं गावात, मी सांगतो ऐका गणात, हे घुणकी गाव प्रसिद्ध. घुणकी गावात मंगरायाच ठाणे हाय तिथे हो महान. गोरे गरीब भगताला दिला देवान वरदान. ही बातमी हो सारी जगभर व पसरली. देशी गावातली भक्त सारी घुणकी गावाला जाऊ लागली. मंगरायावर जीव जडला, प्रेम माया फुलोनी हो गेला. पूर्वी जन या लोक त्यांना पुजाऱ्याला बोलू लागला. देवा माझा मंगराया ची पालखी येऊ दे गावी, त्यांनी हो नकार दिला. मंगराया म्हणून त्याचा अश्व घेऊन जावावे असं वचन दिलं. लग्न कार्याला वास्तुक शांतीला मंगरायाच्या रूपाने अश्व येऊ लागला या देशिंगे गावाला. मंगरायाची सेवा फार मायाळून केली, जीव जडला त्यांच्यावरी, माया मंगरायावर भरली. देव बोलतो या मंगरायाला, हित काहीतरी व्हावं स्थापन. अश्व गेला व चालून वड्या याच्या व काटाला, पूर्वेकडे या तोंड करून पायान दावला उकरून. अशी मंगरायाची हित गादी झाली या स्थापन. अशी मंगरायाची हित गादी झाली या स्थापन. वर्षाच्या या नेमाने यात्रेचा हो आला सण. लहान थोर भक्त मंडळी भंडाऱ्यात गेली वन्हावून. देवा घोडगिरीचा वरदास माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर.
अन सुंबरान मांडल या सुबयारान मांडल देशिंग या गावाला ने मैदानाच्या जाग्याला. अरे देशिंग या गावाला रे मैदानाच्या जाग्याला मंगराया देवाला मी वंदन मी करून अन जातो माझ्या मार्गाला नि मंगराया ग्रंथाला ओवी सुटल्या जाग्याला मी कथा धरतो गायला. अन येडी माझी मंगवाया अमुक या शिदाला बोलत या होती बघा एवढ्याच वेळेला. पायलाने सांगलं या फुगा एवढ्याच वेळेला ने अमुक या शिदाने मंगवाच्या हातात या भंडारा या दिलावे दिल्याला या भंडारा या गाडीवर ठेवाय. आणि पायलकडं बघा त्या फुगवाया या सासरच्या लोकांना या सगळ्यांना लावायचा. आणि मंगवाया एवढ्याच एवढ्याच वेळेला सासरला जाऊन या सासरला जाऊन अन बघा पोराला या भंडारा या लावला त्या पैकी बघावर त्या बघा पैकी राहुल मंगरा या ग्रंथाला आणि ओवी सुटलेला जागेला त्यावेळेला
म्हणून काय आलं होतं मग दावळे आलं.
ती येडी मंगवा लागली बोलायला देवा अमुक शिदाला माझी माहेर आणि माझं सासरी दोन्ही घर सुखात ठेव. तेव्हा एका या अमुक सिदाने भंडारा दिला मग मंगवाच्या हातात त्यावेळेला.
देऊन काय लाला होता बोलायला.
दिल्याला बाई भंडारा सांगतो ऐक तुला त्यावेळेला, माहेरच्याकडे ब्रेका तोंड करून येऊ फुकायचा त्यावेळेला आणि तुझ्या सासरच्या सगळ्यांना लावायचा त्यावेळेला.
म्हणून देवीला असा लाला होता बोलायला.
तेव्हा ती मंगवा गेली तिकडे माहेरकडे भंडारा फुकल्याने सासरच्या लहान तोरांना भंडारा लावली. या शब्दाला गतीपद्य झालं त्यावेळेला.
असं लाली होती बरोबर करायला.
अरे त्या बघा पेंगीला, त्या बघा पेंगीला, पद्मावती गेला या या पाटलाला पाटलाला मंगवाला भंडारा लागला नाही. बघा भंडारा लागला वे, ही सर्व मंडळी गोंधळी. आजारी पडली पडली, आजारी पडली पडली, आजारी पडल्याची अन्न बघा खात व, अन्न खात नव्हती व पाणी पित नव्हती व, ताप त्यांना येऊ व ताप येऊ लागला. हे बघा नागराया नागराया पटलाला वाईट या वाटावर वाटू बघा लागले. एवढ्या त्या वेळेला सगळ्या लहान थोरांना एवढ्या मंगवाने भंडारा लावला आणि त्यापैकी मात्र त्या वेळेला
तेवढ्यात काय लाल होता उयाला.
माता पद्मावतीला नागराया पाटलाला आणि मंगवाला भंडारा लागला नाही. आणि ज्यांना ज्यांना भंडारा लागला त्यांना त्या वेळेला
तेवढ्यात काय लाल होता उयाला.
ही लोक सगळी आजारी पडली, अन्न खात नव्हती, पाणी पित नव्हती आणि सर्वांना ताप येऊ लागला. हे सगळे घर पडले आणि हे नागराया पाटला वाईट वाटले. या शब्दाला गद्यपद्य झालं त्यावेळेला.
हे पाहून काय लाला होता बोलायला.
आणि बोला याला बघावं लागला, आई बघा आता करावं, अरे ऋषी मुनी सर्व बघावं, देव धर्म ऋषी मुनी लागला पचन बघायला, देव देवळ बघत सर्व वैद बघा बघून बघून या झाली निवड. शेवटाच्या बघा वेळेला या बघा पाटील फिरून या बघा झाला वय शेवटाच्या बघा बाजूला. आणि सर्व एक या जगात एक देव राहिला. त्या त्यावेळेला स्वतः मात्र असं बाबा त्या टायमाला असं या ह्या नागराया पाटला वाईट लागलं वाटायला, विचार पडला मनाला, देव धर्म ऋषी मुनी आणि देव देवरशी बघू लागला त्यावेळेला.
म्हणून पाटील काय लाला उदा करायला.
पण काय त्यांना फरक पडला नाही. आता सर्व फिरून झालं त्यावेळेला, सर्व वैध झाले, पण काही वेळेला सर शेवटाच्या बाजूला त्यावेळेला
तेवढे तर पाटील काय लाला उदा करायला.
आठवण झाली एवढ्या जगात एक देव राहिला या शब्दाला गतीपती झालं त्यावेळेला.
म्हणून पाटील काय लाला उदा करायला.
योग्य अमुक सिद्धाले त्याच्याकडे गेलं गेलं बघा योग्य अमुक सिद्धाला, योग्य अमुक सिद्धाला सिद्धया बोला मीच माझा या कोडवीवर कोड कसं मी सोडवायचं एवढ्याच वेळेत आळी मारायला कुणाला वे कोडव्याच्या या यल्लूला वे. सिद्धाला विचार जसे या नागराया पाटाला विचार पडला, म्हणाला बाबा आता एकच जगात उरला योग्य अमुक सिद्धाला, त्याच्याकडे जाऊन गेलं पाहिजे त्यावेळेला.
म्हणून पाटील असा विचार लाला होता करायला.
पण एवढ्याच वेळेला त्या अंतरी कळाली अयोग्य अमुक सिद्धाला, अरे बाबा हे माझंच कोड मीच कसं सोडवायचं त्यावेळेला.
म्हणून अमुक सीता असा लाला होता बोलायला.
सोडवणार म्हणून ब्रिका त्यावेळेला त्यांना हाक मारली ब्रिका त्या कोरव्याच्या येलूला मात्र त्यावेळेला
येऊन काय लाली होती बोलायला.
त्या शब्दाला गतीपती झाली त्यावेळेला.
म्हणून अमुक सीता काय लाला होता बोलायला.
आणि येल्लू आली निघून कोरव्याच्या येल्लू बोलायला लागला, सांगायला लागला. सुपबागा डावीचा कौल या कुणाचा, कुणाचा सुकून बघायचा आहे ग. गणितानं बोलत फिरत या जायात, नागराया पाटलाच्या वाड्या पुढे जायचं. नागराया देवावर तुला बघा पडवेल. माझं नाव घेऊन, माझं नाव घेऊन आणि त्याला बघा सांगायचं एक पाट ठेवावं. आणि त्या बघा पाटावर मापभर तांदूळ तांदूळ ठेवायचा आणि सव्वा रुपया दक्षिणा, दक्षिणा या ठेवायचा, दक्षिणा या ठेवायचा. पुढे बाबा सांगितलेल्या प्रमाणे जसं मात्र त्यावेळेला
येळू ती विकायला आली होती करायला.
कोल्ह्याची येलू तिथं निघून आली. अमुक शेत लागला त्याला बोलायला त्यावेळेला.
म्हणून देव काय आला होता बोलायला.
ए बाई सांगतो तुला त्यावेळेला, बाई सुपडावीचा कौल लावायचा, कुणाचं सुकून बघायचा काय त्यावेळेला, असं करत गल्ली गोळातनं फिरत जायचं त्यावेळेला.
म्हणून असा आला होता बोलायला.
जायचं नागराया पाटलाच्या वाड्या पुढे, तेव्हा तुला तो बोलवीन माझं नाव घेऊन त्यावेळेला.
म्हणून देवा मग असा आला होता बोलायला.
त्याला सांगायचं त्यावेळेला एक पाट ठेव, त्या पाटावर मापट्यावर तांदूळ ठेव, त्या तांदळामध्ये सव्वा रुपयाचा दक्षिणा ठेव त्यावेळेला.
म्हणून असा आला होता बोलायला.
आणि दक्षिणा ठेवाने असं म्हणलेल्या शब्दाला गतीपती झाले त्यावेळेला.
म्हणून असा आला होता बोलायला.
नागेराया पाटलाने आठवून या घेतला. सर्व बघा तयारी केला, बरंच वेळ लागेल. बघा डावीचा कौल, कौल लागली लावायला लावाई. ए बाबा न्यायाव तुझ्या बघा देवा, ए बघा देवाचा कोप, कोप तुला झाला या झाला.
सांगितल्याप्रमाणे का जसं मात्र त्यावेळेला असं यदून सांगितलेल्याप्रमाणे सर्व तयारी तिकडे नागराया पाटलाने केला त्यावेळेला.
पाटील काय आला होता करायला?
तवा बाबा अमुकशिदाचं नाव घेऊन कोरव्याची येलू मात्र त्यावेळेला
येळू देवी काय आली होती करायला?
सुगडावीचा कौल लागली लावायला. कौल लावल्यानंतर कौलात तो बोलत होती त्यावेळेला.
आणि काय आली होती बोलायला?
हे बाबा सांगतो तुला त्यावेळेला तुझ्या येणं हे यंत्र हिरवाचा कोप झाला आहे त्यावेळेला.
म्हणून असा आला होता बोलायला.
म्हणून मी अशी परिस्थिती झाली या शब्दाला किती पती झालं त्यावेळेला.
म्हणून असा आला होता बोलायला.
सांगेल त्यावर तेवढं करायचं, सांगतो तेवढं सांगतो तेवढं करायचं. दारात मांडव घालायचा, सात गावाचा वालू गोळा करायचा. दुसऱ्या दिवसाचा पाच दिवसाचा बाळ यावर द्यायचा. बाबा एवढा मी केल्यावर तुझ्या घरातली सर्व ताजी तवानी ताजी बघा तवानी तवानी या होती एवढ्याच सांगून गोरव्याची येलो पानाचा विडावर घेऊन या गेली वय. मात्र त्या ठिकाणी आला.
म्हणून देव काय आला होता बोलायला.
हे बाबा सांगतो ऐक म्हणल्यानंतर जसं मी काय डोंगर कोरव्याची येलू मात्र त्या ठिकाणी आला.
येलो काय आली होती बोलायला.
बाबा सांगतो तेवढं ऐकायचं म्हणली या दारात मांडव घालायचा, सात गावाचा वालू गोळा करायचा त्यावेळेला.
म्हणून पाटलाला असा आला होता बोलायला.
वालू गोळा करायचा, दुसऱ्या दिवशी पाच दिवसाचा बळी बाळ यायचा. आणि हे जर तू सर्व जर केलास तर तुझा बाबा सर्व तुझं सर्व घरातील लोक तुझी ताजी तवानी होतील त्यावेळेला.
म्हणून येलो असं आली होती बोलायला.
एवढं सांगून ब्रिका अरे पानाचा विडा घेऊन डोंगरची कोरव्याची येलू घेऊन गेली मात्र त्यावेळेला.
घेऊन येलो काय आली होती करायला.
या शब्दाला कधी पद्य झाला पुढच्या बाजूला त्यावेळेला.
तेवढ्यात काय आलं होतं उयाला.
बोला याला बघा लागला नागराया बघा पाटील, अरे सतराची बघा गाव कपिटी बोला करू गेला. अरे अरे बाबा मांडव पाहिजे, मांडव पाहिजे बघा घालायला, सदा बघा गावाला वय, मालूक गोळा करायला पाहिजे वय. आणि शनिवारी दिवसाला मालूक गोळा करायचा, रविवार दिवसाला बरं जत्रा करायची, आणि सोमवार वाराला भंडारा या फोडायचा. उद्याच्या वेळेला जसं मात्र लागला होता डोंगर चिलवा निघून गेली, तेवढे इकडे बाजूला नागराया पाटील त्या वेळेला
येलो काय आली होती बोलायला,
नागराया पाटीलाला बोलायला या जत्रेची गाव कमिटी गोळा करू लागला. त्या वेळेला
म्हणून देव काय आला होता करायला.
त्यांना लागला होता बाबा रे बोलायला. हे बाबा.